वाशिम शहराच्या व्यवहारे गल्लीत दोन गटांमध्ये तुंबळ दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास तलवारी, लोखंडी रॉड, पाईप हातात घेऊन भर वस्तीत धुसफूस घालत आक्रमक होत दोन्ही बाजूने तुफान दगडफेक करत धुसफूस घालण्याचा प्रयत्न दोन्ही गटांनी केला आहे. या घटनेमध्ये दोन वाहनांनी तोडफोड करण्यात आली आहे. रात्री साडेनऊच्या दरम्यान दोन्ही गट आमने सामने आले आणि हातात शस्त्र घेऊन रस्त्यावर उतरले. दरम्यान या दोन्ही गटामध्ये नेमका काय आणि कशावरून वाद निर्माण झाला हे मात्र कळू शकले नाही. या घटनेमुळे या भागात नागरिक चांगलेच दहशतीमध्ये होते. परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून दोन्ही गटातील धुसफूस घालणाऱ्यांचा शोध घेत आहेत. घटनेची माहिती मिळताच वाशिम शहर पोलिसांनी ठाण्याच्या अधिकाऱ्याच्या तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिसरात शुकशुकाट असून पोलिसांनी गस्ती वाढवली आहे. या घटनेप्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासच सुरू केला असून या प्रकरणात सहभागी असलेल्या दोन्ही गटातील व्यक्तींना ओळखण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेवर स्थानिक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या असून शहरात वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्यामुळे कठोर.
गल्लीमधील मुलांमध्ये स्टेटस ठेवण्याच्या कारणावरून एक किरकोळ वाद होता. तो वाद मुला मुलांमध्ये जास्त वाढला, त्यामुळे दोन्ही बाजूकडचे पंधरा ते वीस पंधरा ते वीस मुले अमोरासमोर आले. तेथे दगडफेक वगैरे करण्यात आली, हत्यारं वगैरे काढली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. त्या ठिकाणी जे त्या याच्यामध्ये जे सहभागी होते त्यांची नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये वीस वीस ते बावीस नावं निष्पन्न आपण केलेली आहेत. त्याच्यामध्ये दहा ते पंधरा इतर आहेत अनोळखी, त्यांची नावं आपण ओळख पटवण्याचे हे चालू आहे. काल रात्री वाशिम शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद.